Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण जात आहोत कर्नाटकमधील मणिपाल या ठिकाणी. अहमदनगर ते मणिपाल हे अंतर सातशे पंच्याऐंशी किलोमीटर असून आपण अहमदनगर, कोल्हापूर, हुबळी, मणिपाल या मार्गे मणिपालला जात आहोत. मणिपाल म्हणजे ज्याला आपण शिक्षणाचं माहेरघर म्हणतो, एज्युकेशनल हब म्हणतात. आणि या ठिकाणी स्वर्गीय नैसर्गिक सौंदर्य आहे, असंख्य बीचेस आहे, ते सर्व आपण पाहणार आहोत. प्रथम आपण पाहूया की आपण कसं मणिपालला पोहोचणार आहोत. आता आम्ही प्रथम जात आहोत कोल्हापूरला. आम्ही दुपारी दोन अडीचच्या दरम्यान अहमदनगरहून निघालो. ते आता संध्याकाळ होत आली, अजून आम्ही कोल्हापूरला पोहोचलो नाही. मध्ये आम्ही थोडा वेळ हॉल्ट घेतला, चहा पाणी घेतला आणि कोल्हापूरच्या दिशेने कूच करत आहोत. आज तुळशी विवाहाचा दिवस आहे आणि कोल्हापूरला जाऊन आम्हाला अंबाबाईचं दर्शन घ्यायचं आहे, महालक्ष्मीचं दर्शन घ्यायचं आहे. रस्त्यामध्ये असंख्य खड्डे असल्यामुळे गाडी खूप हलते, ते आपल्याला दिसत आहेच. संध्याकाळचं आकाश अतिशय निरभ्र दिसतंय. गाडीमधून मी एकटक सूर्यास्त होताना बघत होती. मला सूर्यास्त आणि सूर्योदय बघायला खूप आवडतं. आम्ही आता कोल्हापूरला पोहोचलो तेव्हा अंधार झाला होता. Welcome to Kolhapur. Ambabai मंदिर, महालक्ष्मी देवी मंदिर. पोचल्यावर इतका झगमगाट बघायला भेटला, सगळीकडे रोषणाई होती. लाईटीचे वेगवेगळे कलर आपल्याला बघायला भेटतात त्या कळसावर सोडलेले, लाल, पिवळा, निळा, हिरवा. संपूर्ण मंदिर लाईटीमध्ये चमकत होतं, लखलख करत होतं. असंख्य लोक, भक्तगण मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी आले होते. हा आहे साक्षी गणपती. जेव्हा आपण महालक्ष्मी देवीचं दर्शन करण्यासाठी आतमध्ये जातो तेव्हा हा गणपती साक्ष असतो की तुम्ही देवीचं दर्शन करत आहात, म्हणून याला साक्षी गणपती असे म्हणतात. येथून आपण मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. मंदिरात प्रवेश केला केल्या आपल्याला अंबाबाईचं दर्शन होतं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. मंदिरामधील ह्या पितळी उंबऱ्याची माहिती मी तुम्हाला नंतर सांगणार आहेच, पण आम्ही मंदिरातून पाया पडून बाहेर दर्शन घेऊन बाहेर पडलो ते आम्हाला दिसलं अतिशय सुंदर तुळशी मातेचा विवाह, म्हणजे तुळशी विवाह. तुळशी मातेला अतिशय सुंदर शृंगार केला होता, सजावट केली होती, मुकुट लावला होता, दाग दागिने, साडी नेसवली होती. विलोभनीय. मी प्रथमच असं तुळशी मातेचा विवाह बघितला. हा तुळशी विवाह अतिशय सुंदर वाटत होतं. तेथील सजावट बघून. येथे दिवाळीच्या पहिल्या दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते. या दिवशी महालक्ष्मी मंदिरावर काकडा लावला जातो. तुपात भिजवलेली पेटी मोठी ज्योत म्हणजे काकडा मंदिराच्या शिखराच्या टोकावर चढवला जातो. या दिवसापासून अंबा आईचं कार्तिक स्नान सुरू होते. अंबा आईच्या देवळात एका भांड्यात भक्तांनी आणलेल्या वाती, तूप, सुताची जाड वात केलेला काकडा तयार केला जातो. त्याची गंध फूल घालून पूजा केली जाते. रोषणाई नाईक म्हणजे ड्युटीवाला आणि काही ठराविक तरुण भक्त हा काकडा घेऊन शिखरावर चढतात अशी माहिती मिळाली. नंतर रोषणाई नाईक ड्युटीने काकडा पेटवतात. सतराव्या शतकात बांधलेल्या या शिखराच्या टप्प्याचा पायरीसारखा उपयोग करून तोल सावरून जाता यावं म्हणून मुख्य शिखराकडे पाठ करून चढत काकडा कळसावर आणला जातो. कळसावर काकडा पेटवल्यानंतर खाली येऊन सनईच्या मंद सुराने आणि गायनाने भरलेल्या वातावरणात आवारातल्या सर्व देवतांसमोर कापूर लावला जातो. ही प्रदक्षिणा पूर्ण होते तोच पुजारी अंबाबाईचा गाभारा उघडतात. देवीची पाद्यपूजा होऊन काकड आरती होते. कापूर आरती होऊन हा सोहळा संपन्न होतो. हा काकडा नरक चतुर्दशीपासून ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत चालतो. या पंधरा दिवसात देवीच्या नित्यपूजेत काही बदल होतात. या दिवशी मंदिर रात्री दोनला उघडते तर नेहमी पहाटे साडेतीनला उघडत असते. या पंधरा दिवसात देवीची सकाळी साडेनऊला होणारी आरती सकाळी सहाला होते. त्यामुळे साडेआठची महापूजा आधीच होते. एरवी आरतीच्या वेळी पुरुष मंडळी पितळी उंबऱ्याच्या बाहेर आणि महिला आत असतात, पण या पंधरा दिवसात हे उलट असते. मी तुम्हाला जे सांगितलं होतं इथं पितळी उंबरा लिहिलं त्याबद्दलची माहिती हीच होती. संध्याकाळी आठला होणारी आरती पावणे आठला होते. शुक्रवारी रात्री साडेनऊला होणारी पालखी या पंधरा दिवसात पावणे नऊला तर पौर्णिमेनंतर नऊ पंधराला होते. रात्री दहा दहाला होणारी शेजार आरती नऊ चाळीसला होते आणि साडेदहाला बंद होणारा गाभारा दहाला बंद केला जातो. या कार्तिक महिन्यात दीपदानाला प्रचंड महत्त्व आहे. यावेळी आपण जमिनीवर दिवे लावतो, पाण्यात दिवे सोडतो. वायू तर सगळीकडे आहे. आता बाकी राहिले आकाश, त्याला दिवा कसा द्यायचा? तर नगरातील सर्वात उंच भाग म्हणजे मंदिराचा शिखर, त्यामुळे हा आकाशदीप या शिखरावर चढवला जातो असे सांगितले जाते. आम्ही मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर पडलो.
ते पुढच्या प्रवासाला जाण्यासाठी आम्ही नॉनस्टॉप मणिपालचा प्रवास करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद. जे नवीन आहेत किंवा पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत आहात त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपला प्रवास चालू आहे. अशी होती सुंदर दिवाळीतील महालक्ष्मी अंबाबाई आणि अंबाबाईचे मंदिर. अवश्य पहा माझा प्रवास. धन्यवाद मित्रांनो. Thank you friends.